अरण तीर्थक्षेत्र विकासासाठी आता शंभर कोटी रुपये मिळणार असून भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
श्री क्षेत्र संत शिरोमणी सावतामाळी महाराज संजीवन समाधी अरण, तालुका माढा या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी शासन स्तरावरून शंभर कोटींचा निधी मिळणार असून यासाठी तीर्थक्षेत्र विकास आराखडा सादर करण्याच्या सूचना शासन स्तरावरून जिल्हा प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. दरम्यान या मोठ्या निधीमुळे अरण तीर्थक्षेत्राचा मोठा विकास होणार असल्यानं भाविकातून समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. या तीर्थक्षेत्र विकास निधीसाठी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली चौदा फेब्रुवारी रोजी बैठक झाली होती. उपरोक्त विषयासंदर्भात बैठकीत श्री क्षेत्र संत शिरोमणी सावतामाळी महाराज संजीवन समाधी अरण, तालुका माढा या तीर्थक्षेत्राचा विकास करण्याकरता शंभर कोटींचा प्रस्ताव मागवण्यात यावा असे निर्देश देण्यात आलेले आहेत. यापूर्वी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शिखर समितीच्या बैठकीत देखील सदर तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी निधी देण्याचा निर्णय घेण्यात आला होता.